पारनेर तालुक्यात विविध विकास कामांचं आमदार अमित गोरखे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण. पारनेर तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. आणि या सोहळ्यात नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य श्री अमित गोरखे यांच्या प्रमुख उपस्थितीत कामांचं भूमिपूजन करण्यात येईल. माजी खासदार श्री सुजय विखे यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली पारनेर तालुक्यात आजवर करोडो रुपयांच्या विकास कामांचं आयोजन केलं गेलंय. या कार्यक्रमात एकूण नव्वद लाख रुपयांहून अधिक किमतीच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. श्री विश्वनाथ कोरडे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं आहे की यामध्ये मौजे गुनोरे येथील कोपबम कालिकानगर येथील बंधारा दुरुस्तीसाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच श्री भैरवनाथ मंदिर येथे श्री अमित गोरखे यांच्या विधान परिषद सदस्यपदी निवडीबद्दल सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार समारंभ होईल. मौजे अळकुटे येथे विविध कामांसाठी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. मौजे देवी भोयरे येथील बैलगाडा घाट बांधकामासाठी दहा लाख रुपयांचं बांधकाम पूर्ण झालेलं असून त्याच्या लोकार्पण सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमात मौजे जवळे येथे प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि मौजे टाकळी ढोकेश्वर येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी विशेष कार्यक्रम होईल. सोहळा समारोपानंतर श्री अमित गोरखे यांचा सत्कार होईल. भाजप कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री विश्वनाथदादा कोरडे यांनी केलं आहे. गावकरी न्यूजसाठी विनोद गायकवाड, पारनेर.
उद्या अ, विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य माननीय अमित गोरखे माझे पिंपरी चिंचवड शहरातले मित्र असल्याकारणाने पारनेर तालुक्यातील अ, काही विकास कामांचा शुभारंभ अ, आणि त्यांचा नव्याने विधान परिषद सदस्य झाल्यामुळे त्यांचा पारनेरकरांच्या वतीने सन्मान असा दुहेरी अ, कार्यक्रम अ, अ, तालुक्यामध्ये ता पारनेर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपन्न होणार आहे. आणि अ, सदरच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मी आणि अ, राहुल पाटील यांनी त्यांना दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने सकाळी अ, नऊ वाजता जवळा येथे अ, त्यांचं स्वागत अ, केलं जाणार आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने. आणि त्यानंतर साडेनऊला अ, गुणवरे येथील कालिकानगरमध्ये जो माननीय सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून जो बंधारा मंजूर झालेला होता त्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यांचा मग गुणवरे गावामध्ये अ, भैरवनाथ मंदिरामध्ये अ, सत्कार समारंभ आणि अ, सभा होणार आहे. त्यानंतर अ, निघोज येथे मातंग समाजाच्या बांधवांच्या वतीने त्यांचा सन्मान केला जाणार आहे निघोजला. त्यानंतर देवी भोयऱ्याला साधारण साडेदहा वाजता बैलगाडा घाटाचं जे ब बांधकाम झालेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा देवी भोयऱ्यामध्ये साडेदहाला संपन्न होणार आहे. आणि साडे अकरा वाजता आळकुटी गावातील ग्रामपंचायतीच्या कार्यकक्षेमध्ये माननीय खासदार साहेबांच्या आणि माझ्या प्रयत्नातून आणि सचिन पाटील वराळ यांच्या प्रयत्नातून जी कामं मंजूर झालेली होती त्याचा उद्या तीस लक्ष रुपयाच्या कामांचं भूमिपूजन माननीय आमदार अमितजी गोरखे यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर शेवटी ती येथे मातंग बांधवांच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तिथे माननीय नामदार आमदार अमितजी गोरखे यांचा टाकळीकरांच्या वतीने सन्मान करणार आहोत आणि त्यानंतर मग ते पुढील दौऱ्यासाठी मार्गस्थ होतील. माझी आपल्या माध्यमातून सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी या दौऱ्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्याला सगळ्यांना निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.